नमस्कार, वैशालीस रेसिपीमध्ये आज आपण उडदाच्या डाळीचं खमंग चविष्ट असं पौष्टिक वरण बनवतोय. तर आपण वरणाचे विविध प्रकार बनवत असतो, तुरीच्या डाळीचं वरण, मुगाच्या डाळीचं वरण, पण उडदाच्या डाळीचं वरण आपण क्वचितच बनवतो. तर एकदा अशा पद्धतीने अवश्य करून पहा, खायला खूप टेस्टी लागतं. लगेच आता रेसिपीला सुरुवात करूया. उडदाचं वरण करण्यासाठी इथे मी पाऊण वाटी उडदाची डाळ घेतली आहे. तर ती कढईमध्ये घालूया आणि मंद गॅसवर ही डाळ आपल्याला फक्त दोन मिनिटच भाजून घ्यायची आहे. फार जास्त याला तांबूस करायचं नाही. हलकीशी अशी डाळ भाजून घेतली म्हणजे मग वरण खायला खूप चविष्ट लागतं. कढई गरम झाल्यानंतर फक्त दोन मिनिटच याला भाजायचंय. गॅस मी अगदी कमी ठेवलाय. तर आता दोन मिनिट झालेली आहेत. थोडासा याचा रंग बदललाय आणि भाजल्याचा हलकासा सुगंध येतोय, तर एवढीच भाजायची आहे. तर आता ही काढून घेऊया आणि खाली काढल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून थंड करून घ्यायची आहे. गरम असताना ही डाळ बिलकुल धुवून घ्यायची नाही. तर आता पूर्णपणे थंड झालेली आहे, कुकरमध्ये घालूया. आणि पाव वाटी इथे मी हरभऱ्याची डाळ घेतली आहे. तर उडदाच्या डाळीसोबत थोडी अशी हरभऱ्याची डाळ घातली म्हणजे वरण आणखी चवीला छान लागतं. आता पाणी घालून ही धुवून घेऊया. तर तुम्ही पूर्ण उडदाचं वरण सुद्धा करू शकता, पण अशी सोबत थोडीशी हरभऱ्याची डाळ घातली की मग खायला आणखी हे टेस्टी लागतं. आता मी अडीच ते पावणे तीन वाटी यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि झाकण लावून आता हे कुकर आपण गॅसवर ठेवूया आणि चार ते पाच शिट्ट्या मीडियम फ्लेमवर करून घ्यायच्या आहेत. तर आता आपलं कुकर इथे झालेलं आहे, खाली काढून घ्यायचंय आणि थंड झाल्यावर झाकण काढून पाहूया. तर मस्त अशी आपली डाळ शिजलेली आहे, एकदम नरम झाली आहे. चमच्यावर घेऊन बघायची. डाळ अशी नाहीच शिजली तर मग आणखी एक शिट्टी करून घ्यायची. आता चमच्याने घोटून घेऊया आणि थोडीशी घोटून घेतल्यानंतर पाणी घालायचंय. थोडेसे हरभऱ्याच्या डाळीचे दाणे तसेच राहिले तरी काहीच हरकत नाही. आता सगळं मिक्स करून घ्यायचंय. आता आपण एक झटपट वाटण तयार करून घेऊया. तर साधारण तीन टेबलस्पून मी सुकं किसलेलं खोबरं घेतलं आहे, बारा ते तेरा लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, तीन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि एक चमचा जिरे घालायचेत आणि हे सगळं आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचंय.
वरण करण्यासाठी आता कढईमध्ये मी दोन ते तीन चमचे तेल घातलंय. तेल तुम्ही तुमच्या गरजेनुसार घालू शकता. तेल छान गरम झालं की एक चमचा मोहरी घालूया आणि मोहरी छान तडतडू द्यायची. फोडणी छान बसली म्हणजे मग वरण चवीला मस्त लागतं. तर आता फोडणी आपली व्यवस्थित फुटलेली आहे, म्हणजे झालेली आहे. यामध्ये एक मोठा चिरलेला कांदा घालूया. तर अगदी कांदा मी बारीक चिरून घेतलाय. याला छान गुलाबी रंगावर परतून घ्यायचंय आणि थोडासा परतून झाला की लगेच यामध्ये दहा ते बारा कढीपत्त्याची पानं घालूया आणि हे मिक्सरमधून तयार करून घेतलेलं वाटण घालूया आणि कांद्यासोबत हे सुद्धा आता परतून घ्यायचंय. तर लो टू मीडियम फ्लेमवर याला थोड्या वेळ एक दोन ते तीन मिनिट परतायचंय. तर आता इथे हे सगळं परतून झालेलं आहे. एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे आणि हा पण दोन मिनिट परतून घेऊया. तुम्हाला टोमॅटो आवडत असेल तरच घाला, मी घालत असते कारण उडदाची डाळ ही थोडीशी उग्र असते. टोमॅटो घातल्यामुळे त्याचा उग्रपणा कमी होतो आणि चवीलाही वरण छान लागतं. तर आता टोमॅटो पण मी दोन मिनिट परतून घेतले. थोडीशी कोथिंबीर फोडणीत घालायची आहे. आता अर्धा चमचा हळद घालूया, एक चमचा लाल तिखट. तर आपण हिरव्या मिरच्या सुद्धा घातलेल्या आहेत, चवीनुसार तिखट घालायचंय. पाव चमचा हिंग, एक चमचा म्हणजे छोटा चमचा मी गोडा मसाला घातला आहे आणि एक छोटा चमचाच कांदा लसूण मसाला घातलाय. चवीनुसार मीठ घालायचंय आणि हे सगळं आता मिक्स करून घेऊया. गोडा मसाला नसेल तर तुम्ही फक्त कांदा लसूण मसाला घातला तरी चालेल. थोडंसं परतून झालं की यामध्ये पाणी घालायचंय, म्हणजे हे मसाले जळत नाहीत आणि छान फुलून येतात. थोडंसं तेल सुटेपर्यंत परतायचंय. तर आता इथे तुम्ही पाहू शकता कडेने छान असं तेल सुटलेलं आहे. यामध्ये आता ही घोटून घेतलेली उडदाची डाळ घालायची आहे. बुडापासून सगळं मिक्स करून घ्यायचं आणि आता पाणी घालायचंय. तर पाणी मी इथे थोडंसं गरम करून घेतलं होतं. तुम्हाला जसं वरण हवं आहे घट्ट पातळ त्यानुसार पाणी घालायचंय. गरजेप्रमाणे यामध्ये पाणी घालून मीडियम फ्लेमवर हे वरण छान पाच ते सहा मिनिट उकळून घ्यायचंय, म्हणजे छान सगळं एकजीव होतं. तर मी आणखी थोडं पाणी घालून हे वरण आता पाच ते सहा मिनिट उकळून घेतलंय. मस्त असा याला रंग आलेला आहे. शेवटी कोथिंबीर घालायची आहे. तर एकदम खमंग चविष्ट असं आपलं उडदाच्या डाळीचं वरण तयार आहे.
ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत चुरून खायला हे वरण एकदम भारी लागतं किंवा अगदी नुसत्या भातासोबत सुद्धा रात्रीच्या जेवणासाठी तुम्ही बनवू शकता. तर जरूर बनवा आणि रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर इतरांसोबत शेअरसुद्धा अवश्य करा. पुन्हा भेटणार आहोत एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.